आपत्ती व्यवस्थापन पथक व ओमसाई फाउंडेशनच्या शोध कार्याला यश. पाण्यात डुबलेल्या मंटू बिन तहसील बासडीह जिल्हा बलिया मृतदेह दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेअकरा वाजता दरम्यान अखेर तीस तासांनी सापडल. परप्रांतीय आलेल्या मजुराचा मृतदेह अखेर तीस तासांनी सापडला. जिगाव डॅममध्ये सापडला असून पवार कॉन्स्टेबल राजपूत, हेड कॉन्स्टेबल पालवे, हेड कॉन्स्टेबल वाणी, पोलीस कॉन्स्टेबल विक्रम राजपूत व ओमसाई फाउंडेशन नांदुरा येथील जीवन रक्षक टीमचे विलास निबोळकर, आश्विन फेरण, राहुल निमकर्डे, राजू खंडारे, विष्णू धांडे, वैभव राहणे, सुभाष पिवळतकर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या आदेशानुसार संभाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तीस तासाच्या शोध तीस तासांनी शोधून काढला आहे. यावेळी घटनास्थळावरून ओमसाई फाउंडेशनच्या रुग्णवाहिकेने मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता.